हाय गाईज, सो आज आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्र 2025ची काउन्सिलिंग सुरू झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? BSc. नर्सिंगसाठी रजिस्ट्रेशन हे सुरू झालेलं आहे, तर त्याच्या पूर्ण टाइम टेबल काय आहे आपण ते डिस्कस करणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत? कर्नाटकमध्ये फ्रेश परत रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत MBBS, BMS, BHMS, BDSसाठी. तर याचा शेड्यूल देखील काय आहे आपण ते देखील पाहणार आहोत. आणि कर्नाटकमध्ये MBBSचा 2024चा कट ऑफ काय होता आणि 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल आणि कोणते विद्यार्थी MBBSसाठी प्रयत्न करायचा आहे ते सांगेल. आणि BMSचा देखील मी तुम्हाला कट ऑफ शेअर करेल आणि कोणते विद्यार्थी BMSसाठी कर्नाटकला प्रयत्न करायचा ते विद्यार्थी मी सांगेल तुम्हाला. आणि यानंतर ओव्हरऑल फीस किती आहे आपण ते देखील पाहणार आहोत कर्नाटकसाठी. ओके, आणि शेवटचा ऑप्शन काय आहे, 2025ची आपली काउन्सिलिंग एक्झॅक्टली कधी सुरू होईल आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामध्ये 2025ची काउन्सिलिंग ही स्टार्ट झालेली आहे, पण BSc. नर्सिंगची काउन्सिलिंग स्टार्ट झालेली आहे, आपण ते पाहणार आहोत शेड्यूल काय आहे. यानंतर कर्नाटकचे रजिस्ट्रेशन परत सुरू करण्यात आलेले आहे, तर डेट्स काय आहेत ओव्हरऑल आपण ते पाहणार आहोत. यानंतर BVSc ची वेटरनरीची काउन्सिलिंग देखील स्टार्ट झालेली आहे, अगोदर मी तुम्हाला सांगितलंच होतं. तर कर्नाटकमध्ये कॉलेजेस किती आहेत BMS साठी, MBBS साठी आणि कट ऑफ काय येईल 2025चा एक्सपेक्टेड कर्नाटकसाठी आणि BSc. नर्सिंगसाठी आपण ते पाहणार आहोत. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, BSc. Nursing 2025ची काउन्सिलिंग ही सुरू झालेली आहे, तर त्याच्या डेट्स काय आहेत आणि डॉक्युमेंट्स काय लागतात ते शेअर करेल तुम्हाला. ओके, सो गाईज, रजिस्ट्रेशन डेट 8/7/2025 म्हणजे आजच्या डेट पासून रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे आणि शेवटची तारीख आहे 17 जुलै 2025. 17 जुलै 2025 संध्याकाळी 11:30 पर्यंत तुम्ही BSc. नर्सिंगसाठी हे रजिस्ट्रेशन करू शकतात. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, गव्हर्नमेंटचे कॉलेजेस BSc. नर्सिंगसाठी 5 आहेत आणि प्रायव्हेटचे BSc. नर्सिंगसाठी 208 कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये. ओके, आता आपण कट ऑफ पाहू. ओके, सो गाईज, गव्हर्नमेंटचा 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल तो ते पहा आणि CET through cut off आहे बरं का, CET through तुमचं सिलेक्शन होईल. BSc. नर्सिंगसाठी CET compulsory आहे. ओके, ST 95 plus राहील, SC 98 plus राहील आणि बाकीच्या कॅटेगरी 99 प्लस राहील. BSc. Nursing गव्हर्नमेंटसाठी हा कट ऑफ राहील. आत्ताच सांगतो तुम्हाला, ST जरी असेल तरी कट ऑफ हा हाय राहील. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? यानंतर पुढची नोट पहा, नोट काय आहे? BSc. नर्सिंगचे ऍडमिशन फक्त आणि फक्त CET वरती असेल, CETच्या बेसवरती असेल.
नीट आणि NA courses वरती BSc नर्सिंगची काउन्सिलिंग नाही. तुम्ही CET दिली असेल तर BSc नर्सिंगची काउन्सिलिंग करू शकतात. ओके, आलं लक्षात? BSc नर्सिंगसाठी CET 2023 पासून सुरू केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी CET दिलेली आहे असे विद्यार्थी BSc nursing 2025ची काउन्सिलिंग करू शकतात. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, प्रायव्हेट एक्सपेक्टेड 2025चा कट ऑफ BSc नर्सिंगचा. ओके, टॉप जे कॉलेजच्या सिटी आहेत, टॉप कॉलेजेस सिटीमध्ये आहेत त्याचा कट ऑफ काय आहे गाईज? 89 प्लस, 89 प्लस म्हणजे टॉपचे कॉलेजेस आहेत त्या कॉलेजमध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला 89 प्लस स्कोर असेल तर ते तुम्हाला कॉलेज भेटेल. आलं लक्षात? यानंतर मीडियम कॉलेज म्हणजे थोडंसं ओके ओके टाईप कॉलेज, या ठिकाणी 60 प्लस लागेल तुम्हाला, 60 प्लस. ओके, आणि शेवटचं ॲव्हरेज कॉलेज म्हणजे जस्ट ओके नो, म्हणजे आपण त्या ठिकाणी ऍडमिशन घेऊ शकतो. या ठिकाणी तुम्हाला 41 प्लस लागेल. किती? 41 प्लस लागेल. हा 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ राहील तुमच्यासाठी. ओके, BSc nursing प्रायव्हेटसाठी. गाईज नोट पहा, 41 प्लस CET score असलेल्या विद्यार्थ्यांना कन्फर्म BSc नर्सिंगचं कॉलेज भेटेल, ते देखील 202 8 मध्ये. 208 मध्ये जेवढे कॉलेजेस आहेत त्यापैकी तुम्हाला 41 प्लस असतील तर तुम्हाला 100% कॉलेज भेटेल. 208 जर तुम्ही कॉलेज टाकला असेल तर 41 ते 50च्या आत जेवढे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांना. ओके, आणि लो विद्यार्थ्यांना म्हणजे 40च्या खाली ज्या विद्यार्थ्यांना CET मध्ये मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना वेट करायचं आहे आणि तुम्हाला सीट शिल्लक राहिली तर खालचे कॉलेज भेटून जातील. म्हणजे साधारणतः 100च्या पुढचे 100 ते 208च्या आतले तुम्हाला कॉलेज भेटून जातील, टॉपचे भेटणार नाहीयेत. आणि ज्या विद्यार्थ्यांना BSc नर्सिंगसाठी यादी पाहिजे आहे, कट ऑफ बद्दल डिस्कस करायचं आहे, तुम्ही माझ्या नंबरवरती कॉल करा, व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्हाला करून दिली जाईल. आणि आपले काउन्सिलिंगचे ऍडमिशन सुरू झालेले आहेत, तर इंटरेस्ट असेल तर तुम्ही 100% जॉईन करा, सर्व प्रोसेस तुम्हाला एकाच फीसमध्ये करून दिली जाईल. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, पुढची नोट, काउन्सिलिंग प्रोसेस साधारणतः तुमची 3 महिने चालेल आणि या पुढची जे काउन्सिलिंग असेल ते सिच्युएशनवरती डिपेंडिंग राहील. आलं लक्षात? आता आपण काय डिस्कस केलेलं आहे, BSc नर्सिंगसाठी 2025चा गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे आपण ते पाहिलेलं आहे आणि रजिस्ट्रेशन डेट्स काय आहे 2025च्या काउन्सिलिंगसाठी आपण ते देखील पाहिलेलं आहे. आणि गाईज डॉक्युमेंट्स काय लागतात तुम्हाला, जे आपले रेग्युलर डॉक्युमेंट्स आहेत, तुमचा CETचं स्कोअर कार्ड, यानंतर 10वीची मार्कशीट, 10वीची सर्टिफिकेट, 12वीची मार्कशीट, तुमचा TC, caste certificate, non creamy layer, validity, nationality cum domicile, gap असेल तर गॅप सर्टिफिकेट आणि मेडिकल फिटनेस, एवढे सर्व तुम्हाला डॉक्युमेंट्स लागतात. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणतेही डॉक्युमेंट्स लागणार नाहीयेत. ओके, समजलं तुम्हाला BSc nursing बद्दल. आता आपला पुढचा टॉपिक काय आहे, Karnataka MBBS BAMS चे रजिस्ट्रेशन परत सुरू करण्यात आलेले आहेत. एक्झामच्या अगोदर सुरू होते आणि आता रिझल्ट लागल्यानंतर परत सुरू करण्यात आलेले आहेत कर्नाटकचे रजिस्ट्रेशन. ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन मिस झाले होते, आता तुमचा स्कोअर आलेला आहे तर तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आणि कोणत्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचे ते मी तुम्हाला स्कोअर सांगेल, ते पहा. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, रजिस्ट्रेशन डेट ही 7 जुलै 1 वाजल्यापासून 10 जुलै सकाळी 11 पर्यंतच आहे. 11 पर्यंतच आहे. 10 जुलै, 10 जुलै 11 पर्यंतच तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येईल. आलं लक्षात? ज्या विद्यार्थ्यांना इंटरेस्ट असेल त्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करून घ्या. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, कर्नाटकात MBBS चे कॉलेजेस टोटल 36 आहेत. किती? 36 कॉलेजेस आहेत. कॉलेजची पर इयर फीस 12 लाख आहे. जे मधले कॉलेज आहेत आणि खालचे कॉलेज जे देखील आहेत त्यांचा कट ऑफ थोडा खाली राहतो, पण त्या कॉलेजची फीस 22 लाख आहे. ॲव्हरेज मधल्या कॉलेजची फीस मी सांगत आहे तुम्हाला, ॲव्हरेज आणि थोडंसं मीडियम मधले कॉलेज 12 लाख पर इयर फीस आहे. आणि हॉस्टेल मेसला तुम्हाला 2 लाख पर इयर जाणार. 2 लाख म्हणजे एक साधारणतः 14 ते 15 लाख तुम्हाला धरून चालावं लागेल जर तुम्ही कर्नाटकमध्ये MBBS करत असाल तर. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, 2024चा 553 हा कट ऑफ होता. 2023चा शेवटचा विद्यार्थी जो लागला होता 523ला, 553ला लागलेला होता कर्नाटका MBBS साठी. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ एक साधारणतः 470 450 प्लस राहील. 470 450 प्लस 2025चा MBBS चा कट ऑफ राहील कर्नाटक स्टेटसाठी. समजलं तुम्हाला? यानंतर पुढचं पहा गाईज, नोट हा नोट, कर्नाटका MBBS try कोणत्या विद्यार्थ्यांनी प्रयत्न करायचा आहे कर्नाटक MBBS करायचा असेल त्या ज्या विद्यार्थ्यांना 400च्या पुढे मार्क आहे, 400च्या 300च्या पुढचा पण विद्यार्थी असेल पण त्याला 22 लाख फीस लागेल पर इयर. त्यामुळे 400च्या पुढचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करून ठेवावे. इफ तुमचं बजेट असेल 15 लाख पर इयर तर तुम्ही नक्की रजिस्ट्रेशन करा ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर 400 प्लस आहे. लक्षात? समजलं तुम्हाला? कर्नाटक MBBS बद्दल मी डिस्कस केलेला आहे. ओके, यानंतर पुढचं काय आहे, मोस्टली महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांना भेटत नाही त्यानंतर बॅकअपसाठी Karnataka BAMS colleges, कर्नाटकमध्ये BAMS करण्याचा प्रयत्न असतो. ओके, कर्नाटका BAMS colleges किती आहेत? 71 कॉलेजेस आहेत. 71 कॉलेजेस या ठिकाणी जे चांगले टॉपचे कॉलेजेस आहेत आणि ॲव्हरेज मधले कॉलेजेस आहेत त्या कॉलेजची फीस 2,50,000 आहे इयरली. 2,50,000 इयरली फीस आहे. आणि जे वरचे कॉलेजेस आहेत म्हणजे मॅनेजमेंट कोटा, म्हणजे एक समजा एखाद्या विद्यार्थ्याला 150 किंवा 160 किंवा 190 किंवा 200 मार्क आहेत, अशा विद्यार्थ्यांना BAMS करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला 4 लाख भरावे लागतील, 4 लाख पर इयर. म्हणजे 2 टाईप मध्ये फीस आहे, एक 2,50,000 मेरिट प्रमाणे, 4 लाख मेरिट प्रमाणे. पण फीस तुम्हाला पाहून ऑप्शन सिलेक्ट करायचे आहेत, ऑप्शन टाकत असताल BAMS चे आहे 71 कॉलेजेस. समजलं तुम्हाला? लक्षात? यानंतर पुढचं पहा, गाईज, 2024चा BMS चा कट ऑफ 179 एवढा होता, शेवटचा विद्यार्थी 179. ओके, सो गाईज, 2025चा एक्सपेक्टेड कट ऑफ 200 प्लस राहील प्रायव्हेट कॉलेजसाठी, बेटर कॉलेजसाठी, चांगल्या कॉलेजसाठी. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? कट ऑफ समजला तुम्हाला? आता तुम्हाला काय करायचं आहे मी ते तुम्हाला सांगतो. ओके गाईज, पहिल्यांदा नोट पहा. Karnataka BMS try कोणत्या विद्यार्थ्यांनी करायचा आहे? ज्या विद्यार्थ्यांना 144 मार्क आहेत, 144 ते 300च्या आत आहेत, त्या विद्यार्थ्यांनी हे 100% ट्राय करावे. आलं लक्षात? आता काही नोट्स आहेत, मी त्या क्लिअर करतो, म्हणजे कोणत्या विद्यार्थ्यांना कर्नाटकमध्ये का करायचं आहे रजिस्ट्रेशन ते मी तुम्हाला क्लिअर करेल. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, कर्नाटका ऍडमिशनसाठी ग्रुपिंग लागते तुम्हाला 150 मार्काची ग्रुपिंग. फिजिक्स, केमिस्ट्री, बायो हे तीन मिळून तुम्हाला 150 मार्क व्हावे लागतात. जर झाले नाही तर तुम्ही इलिजिबल नाहीयेत, जर झाले 150 तर तुम्ही इलिजिबल आहात. ग्रुपिंग लागते कर्नाटकासाठी, अदर स्टेटसाठी. ओके, यानंतर पुढचं पहा, महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांना BMS करायचं आहे आणि अशा विद्यार्थ्यांना 250 ते 320च्या आत मार्क आहे आणि त्यांना BMS करायचं आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी BMS मध्ये इंटरेस्ट असेल तुम्हाला तर तुम्ही फक्त आणि फक्त कर्नाटकचं टाइमपास म्हणून रजिस्ट्रेशन करा, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही बॅकअपसाठी ऑप्शन ठेवा, बॅकअपसाठी ऑप्शन ठेवा. एक साधारणतः 250च्या वरी कट ऑफ राहील, पण तो शेवटी शेवटी राहील. आता तेवढं तुमच्याकडे पेशन्स राहील, तुमचे पॅरेंट्स वेट करतील ते नाही सांगता येणार, त्यामुळे तुम्हाला सांगतोय मी बॅकअपसाठी या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं तर चांगलं राहील. तुमची इच्छा असेल, तुम्हाला इंटरेस्ट असेल, BMSच करायचे तुम्हाला कोणत्याही ठिकाणी तर करू शकता. कर्नाटकाचं तुम्हाला बजेट माहीतच आहे. एक साधारणतः इयरली हॉस्टेल मेसला देखील तुम्हाला 1.5 लाख जातील, म्हणजे हे 2.5 लाख आणि हे 1.5 लाख म्हणजे 4, 4 पंचे 20, म्हणजे ओव्हरऑल तुमचं 18 ते 20 लाखामध्ये हॉस्टेल सकट कर्नाटकामध्ये BMS होऊन जाईल. समजलं तुम्हाला? पण चांगल्या कॉलेजसाठी प्रयत्न करा. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, 90% काउन्सिलर, 90% जे काउन्सिलर आहेत, 90% काउन्सिलर ज्या विद्यार्थ्यांना 320 मार्क आहेत, ज्या विद्यार्थ्यांना 320 मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांना ते कर्नाटकला ऍडमिशन घेण्यासाठी कन्व्हिन्स करतात, BMS ला ऍडमिशन घेण्यासाठी कन्व्हिन्स करतात, ट्राय करतात. कर्नाटकला तुम्ही ऍडमिशन घ्या, तुम्हाला महाराष्ट्रात भेटणार नाही. आता सांगतो तुम्हाला, 320च्या खालच्या विद्यार्थ्यांना कर्नाटकसाठी फोर्स करतात आणि रिझन एकच आहे, त्यांना कमिशन भेटतं. एका ऍडमिशन मागे साधारणतः 50,000 भेटतात कर्नाटकमध्ये ऍडमिशन केल्यानंतर. त्यांच्या त्यांच्या कॉलेजला ओळखी असतात, त्यांच्या त्यांच्या जे एजंट असतात त्यांच्याशी ओळखी असतात, त्यामुळे तुमची इच्छा असेल तर करू शकतात, काय प्रॉब्लेम नाही. पण मी तुम्हाला गेल्या वर्षी जो कट ऑफ सांगितला होता तेच कट ऑफचे विद्यार्थी लागलेले आहेत आणि आज या वर्षी देखील मी तुम्हाला जे कट ऑफ सांगितलेलं आहे एक्सपेक्टेड 2025 साठी त्याच कट ऑफचे विद्यार्थी लागेल, ते देखील शेवटी शेवटी. जर तुमचं पेशन्स असेल, तुम्हाला विश्वास असेल तर 100% वेट करा, नाहीतर कर्नाटकला जावा, डिसिजन तुमचं राहील. आलं लक्षात? त्यानंतर पुढचा भाग आहे, Guys please please please, guys please please please, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, कोणतीही काउन्सिलिंग तुम्ही जॉईन करा, कोणत्याही ठिकाणी तुम्ही काउन्सिलिंग जॉईन करा, मी म्हणत नाही माझ्याकडेच या, कोणत्याही ठिकाणी तुम्ही काउन्सिलिंग जॉईन करा, पण स्वतः कुठल्याही प्रकारची रिस्क घेऊ नका, स्वतः कुठल्याही प्रकारची रिस्क घेऊ नका, स्वतः रजिस्ट्रेशन करू नका. आता जस्ट एक इन्क्वायरी आली होती डिफेन्ससाठी, वेटरनरीसाठी, त्या विद्यार्थ्याचं बॅड लक, त्यानं स्वतः रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्याच्या हातातून डिफेन्सची सीट गेलेली आहे डेफिनेटली, कारण की त्याला इतका छान स्कोर आला होता, त्याला 100% डिफेन्सची परभणीमध्ये सीट भेटली असती. त्या विद्यार्थ्याने स्वतः रजिस्ट्रेशन केलं आणि स्वतः आता प्रॉब्लेममध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो, तुम्ही कोणत्याही ठिकाणी जॉईन व्हा, मी नाही म्हणत नाही माझ्याकडेच या, कोणत्याही ठिकाणी जॉईन व्हा, पण जॉईन व्हा, स्वतः रिस्क घेऊ नका. काउन्सिलिंग तुमच्या फ्युचरचा प्रश्न आहे, आलं लक्षात? फ्युचर सोबत खेळू नका. एक जरी चूक झाली तुम्हाला प्रॉब्लेम येईल, आणि जर तुम्ही काउन्सिलिंग लावली, काउन्सिलरकडून चूक झाली तर मग ते त्यांच्या ओळखीने ती चूक दुरुस्त करू शकतात. समजलं तुम्हाला? सो प्लीज काउन्सिलिंग स्वतः करू नका, कुठल्याही प्रकारची रिस्क घेऊ नका. समजलं तुम्हाला? यानंतर पुढचं भाग आहे not another chances Karnataka. Guys आता रजिस्ट्रेशन जे सुरू झालेले आहे, परत रजिस्ट्रेशनसाठी चान्सेस नाहीत राहणार, चान्सेस थोडेसे कमी राहतात, 1 ते 2 दिवसासाठी परत रजिस्ट्रेशन सुरू होऊ शकतं मिडमध्ये, पण ती रिस्क घेऊ नका. नवीन आता रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे, तर प्लीज रजिस्ट्रेशन करून ठेवा. टाइमपास का होणार, तुम्ही रजिस्ट्रेशन करून ठेवा, कारण की ज्या त्या सिच्युएशनला तुमचा निर्णय चेंज होतो. आता समजा तुम्ही म्हणत असताल सर आम्हाला कर्नाटकमध्ये नको आहे ॲडमिशन, BMS नको आहे, पण तुमचा 2 महिन्यानंतर महाराष्ट्राची प्रोसेस पाहिल्यानंतर तुमची इच्छा झाली मला कर्नाटकमध्ये BMS करायचं आहे किंवा MBBS करायचं आहे, मग त्यावेळेस तुम्ही पस्तावा करण्यापेक्षा तुम्ही आता जस्ट मस्करी टाइमपास म्हणून रजिस्ट्रेशन करून ठेवा आणि त्या त्या पिरियडमध्ये वाटलंच तर आपले महाराष्ट्राचे 2 ते 3 राऊंड पहा आणि त्यानंतर तुम्ही तिकडे ॲडमिशन घ्या, पण रिस्क घेऊ नका. रजिस्ट्रेशन बॅकअपसाठी करून ठेवा कर्नाटकसाठी. ओके, समजलं तुम्हाला? आणि यानंतर काही शेवटचं पहा, BVSc वेटरनरीचे रजिस्ट्रेशन हे स्टार्ट झालेले आहे, 12 जुलै शेवटची तारीख आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना BVSc साठी इंटरेस्ट आहे वेटरनरीसाठी, त्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करून ठेवावे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय डिस्कस केलेलं आहे, BSc नर्सिंगचा कट ऑफ, BSc नर्सिंगचे registration as well as कर्नाटकचे registration सुरू झालेले आहेत, MBBS BMSचा कट ऑफ देखील पाहिलेला आहे, समजलं तुम्हाला? आणि काही अडचण, काही नोट्स पाहिलेले आहेत इम्पॉर्टंट, त्या देखील तुम्हाला लक्षात आले असतील. ओके, आपल्या काउन्सिलिंगचे 2025 साठी ॲडमिशन सुरू झालेले आहे. एकाच फीसमध्ये तुम्हाला Karnataka, Maharashtra, all India, Veterinary, pharmacy, engineering, BSc nursing जी काय तुम्हाला काउन्सिलिंग करायची आहे ती आपली फक्त एकाच फीसमध्ये असेल आणि ती देखील मी तुम्हाला पर्सनली करून देईल. मीच तुम्हाला ऑप्शन काढून देईल, मीच तुमचे रजिस्ट्रेशन करेल, मीच तुम्हाला गायडन्स देईल. जे काय तुम्हाला प्रॉपरली गायडन्स पाहिजे मी तुम्हाला ते पर्सनली देईल, लाईक फॅमिली मेंबर, समजलं तुम्हाला? आणि I know भरपूर विद्यार्थी कॉल करत आहेत, कॉल उचलण्यात येत नाही, तर काहीच अगोदरच सांगतो, रिक्वेस्ट करतो तुम्हाला, प्लीज तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुमचा स्कोर टाका, त्यानुसार मी तुम्हाला कॉल करेल. डेफिनेटली मी तुम्हाला कॉल करेल. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. ओके. आणि इन केस तुम्हाला काही विचारायचं असेल, वेटरनरीबद्दल तुम्ही विचारत असाल, प्लीज 12वी मात्र मेन्शन करा, तुमची कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये झालेली आहे, त्यानुसारच मी तुम्हाला सांगेल तुम्ही 70% येतात की 30% येतात. ओके. आणि जर तुम्हाला BMS, MBBS, BDS किंवा BSc नर्सिंगचा देखील कट ऑफ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, तुमचा CETचा स्कोर टाका, तुम्हाला ऑन the spot कमेंटमध्ये आन्सर केलं जाईल. ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.